शौचालयातील Sharirsambandh. आजच्या या भयंकर क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. ही घटना ऐकून तुमच्या तळपायची आग मस्तकात जाईल. ही घटना आहे कोल्हापूरमधील एका मध्यमवर्गीय गावाची. गावाचं नाव आहे कडगाव. गावात एक मोठं लग्न सुरू असते, सुभाष माने यांच्या मुलाचं. सगळं गाव निमंत्रित. एक फार मोठा मंडप टाकलेला आणि त्याच्या शेजारीच मोबाईल टॉयलेटची सोय केलेली. रात्री 11 वाजता लोक जेवायला बिझी झाले. एका कोपऱ्यात फटाके वाजतायत आणि तेव्हाच एक प्रचंड किंकाळी ऐकू येते. मोबाईल टॉयलेटच्या एका केबिनमध्ये एका पुरुषाचा अर्धनग्न मृतदेह आढळतो. मित्रांनो, पुढं जे घडलं ना ते ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल, कारण मोबाईल टॉयलेटच्या एका केबिनमध्ये एका पुरुषाचा अर्धनग्न मृतदेह आढळतो. त्याच्या अंगावर बाईच्या नखाचे ओरखडे आणि तोंडात फेस असतो. सगळीकडे गोंधळ उडतो. लग्न थांबवलं जातं. Police येतात आणि विचारपूस करतात, मृत व्यक्ती कोण आहे? लोक सांगतात, विजय गावंडे, गावातला एक 35 वर्षाचा तरुण, JCB चालवणारा, थोडासा बिंदास्त आणि महिलांशी जास्तच बोलणारा. पोलिसांना तो अर्धनग्न अवस्थेत सापडतो. बाजूला एक लहानसं कंडमचं पाकिट आणि बाईने वापरलेलं लिपस्टिकचा डाग. सगळ्यांना वाटतं की तो कुणा बाईबरोबर संबंध ठेवत होता आणि अचानक मृत्यू झाला. पण निरीक्षक दिवाकर जाधव संशय घेतात की ही बाई नेमकं कोण आणि ती पळून का गेली? का हे सगळं प्री प्लॅन्ड होतं? लग्नाच्या मंडपाजवळ एक CCTV लावलेलं असतं. त्यात स्पष्ट दिसतं, विजय एका साडी नेसलेल्या बाईसोबत त्या शौचालयात जातो, पण त्याचा चेहरा झाकलेला असतो. ती बाई 8 मिनिटात बाहेर येते आणि चेहरा पुसत पळून जाते, पण विजय मात्र बाहेर येत नाही. पोस्टमॉर्टममध्ये त्या व्यक्तीच्या शरीरात लिक्विड विष सापडतं, म्हणजेच सेक्स दरम्यान किंवा आधीच विष दिलं गेलं होतं. सरिता ही 28 वर्षाची विधवा, गावात एकटी राहणारी. तिची विजयसोबत मैत्री होती. गावात कुणाला तरी हे माहीत होतं, पण तिचा तो दिवस गावातच नसल्याचा पुरावा मिळतो. सुनीता ही थोडीशी बोलकी, पण विजय तिला काही दिवसांपासून छेडत होता असं अनेकांनी पोलिसांना सांगितलं. तिच्या मोबाईलमध्ये विजयने पाठवलेले अश्लील मेसेज आणि फोटो आढळतात आणि सोबतच एक व्हॉइस मेसेज सापडतो. तो मेसेज होता,
तुला शांत राहायचं असेल तर मला भेट, नाहीतर तुझे फोटो व्हायरल करेन.
सुनीता कबूल करते की विजय तिला ब्लॅकमेल करत होता. तो म्हणत होता,
शौचालयात ये, 5 मिनिटं आपण मस्त घालू, नाहीतर तुझं आयुष्य संपवेन.
सुनीताने एका मैत्रिणीच्या मदतीने लव बाईट्सच्या नावाखाली विष लावलेला लिप बाम तयार केला.
आणि शरीरसंबंधात त्याने तोंडात घेतलेल्या जागी ते विष शिरतं. शेवटी Police म्हणतात, हा गुन्हा आहे, पण यामागचं सत्य त्या मुलीच्या भीतीचं आहे. आम्ही कायद्याप्रमाणे वागू, पण समाजानंही विचार करायला हवा, हे सगळं का घडलंय? गावात सगळीकडे खळबळ मचली. किती बिकट अवस्था झाली. शौचालयात शरीरसंबंध, प्रेम, ब्लॅकमेल की बदला? लोकांना प्रश्न पडले. त्या दिवसापासून गावात सगळीकडे भीतीचं वातावरण पसरलं. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.